पियुष सिंग आणि निशा हे मूळचे फरुखाबाद जिल्ह्यातील कायमगंज पोलीस स्टेशनमधील अल्लाहपूर गावातील रहिवासी होते. हे जोडपे महिंद्रा एन्क्लेव्हच्या एफ ब्लॉकमध्ये सोवनवीर सिंग यांच्या घरात भाड्याने राहत होते. पियुष मजुरी करून उदरनिर्वाह करत होता. मात्र मंगळवारी घरमालकाच्या खोलीतच या दोन जोडप्याने आत्महत्या केली असल्याचे आढळले. पोलिसांना याची माहिती मिळाल्यानंतर पोहोचले. नात्याने चुलत भाऊ-बहीण, नंतर प्रेमसंबंध जुळले. घरच्यांचा विरोध, तरीही लग्न केले. लग्नाच्या काही दिवसांनंतर नवविवाहित जोडप्याचा मृतदेह घरात आढळला. ही धक्कादायक घटना गाझियाबादमधील कविनगर पोलीस स्टेशन परिसरातील महिंद्रा एन्क्लेव्हमध्ये फरुखाबादमध्ये घडली आहे. आत्महत्या केल्यानंतर मृतदेहाच्या शेजारी सुसाईड नोट सापडली होती, ज्यामध्ये दोघांनी मुलीच्या कुटुंबाकडून त्यांच्या जीवाला धोका असल्याचे म्हटले आहे.